नमस्कार मित्रांनो, तर आपण इथं पवनचक्कीचे जे काय बॅकयार्ड किंवा जिथं स्टोरेज आहे, जिथं ठेवलेले जनरेटर वगैरे आहेत आणि इथं क्रेन बघत असाल तुम्ही, हे चायनाहून मागविलेलं क्रेन आहे. हे गज वगैरे इथं त्या ह्याच्यासाठी लागणारं फाउंडेशनसाठी. आणि तुम्ही बघा ब्लेड जे पलीकड जे लांब दिसत आहे तर त्या ब्लेड आहे ते आपण ब्लेड सुद्धा दाखवणार आहेत. आणि ते समोर जे तुम्हाला क्रेन दिसत आहे तर त्याची कॅपॅसिटी वेट वेईंग कॅपॅसिटी जवळपास एकशे ऐंशी टन आहे. आणि इथं तुम्ही बघत असाल या ट्रकवर जे ठेवलेले गोल पाईप आहेत तर ते पवनचक्कीच्या स्टँडचं काम करतात, जे की आपल्याला लांबून दिसतंय ते स्टँड, ज्या स्टँडवर पवनचक्की थांबलेली असते. तर आपल्यासोबत एक इथले सिक्युरिटी इन्चार्ज आहेत, त्यांना आपण विचारू की इथं काय काय आहे आणि काय काय नाही, हे ते आपल्याला थोडीशी याबद्दल माहिती देतील. आपण त्यांची थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल इकडं पवनचक्कीचे पोल कसे आहेत, ज्याच्यावर की पवनचक्कीचा फॅन आणि पवनचक्कीचा जनरेटर बसतंय ते आणि त्याच्यापासून विद्युत निर्मिती होती. आणि हे तुम्हाला इकडे बाजूला दाखवतो, हे पवनचक्कीचे एक ब्लेड आहे, म्हणजे एक पाता आहे, तर त्याची लांबी बघू शकता तुम्ही किती लांब आहे तर. आणि त्यांना विचारलं तर एका पात्याची वजन कमीत कमी बावीस टन आहे. विचार करा, म्हणजे तीन पात्याचं वजन सहासष्ट टन, साठ ते सहासष्ट टन वजन आहे आणि तेवढं ते वाऱ्यानं फिरतंय, कमाल आहे. तर इथं आमचे दोन मित्र आहेत, तर त्यांच्याशी आपण या प्लांट बद्दल आणि या इथल्या काही जे काही गोष्टी आहेत आपल्याला जे फर्स्ट टाइम जमिनीवर बघायला भेटणार आहेत, तर त्या गोष्टीची आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपल्यासोबत तीन मित्र आहेत, सूर्यकांत, गजानन आणि माधव. दोन सिक्युरिटी आहे, सिक्युरिटीवाले आहेत आणि एक क्रेन ऑपरेटर आहेत. तर आपल्याला इथल्या काही गोष्टी माहीत ना नाहीतच समजा. तर आपण आता या तिघांना ज्या काही आपल्या इथं जे काही काही नवलाईच्या गोष्टी दिसत आहेत त्या गोष्टीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे जी महाकाय जी क्रेन दिसत आहे, तर त्यांनी सांगितलं मला एक क्रेन दोनशे टन कॅपॅसिटीचा आहे आणि पाठीमागे जे लाल मोठे मोठ्या जाड प्लेट आहेत ते एक एक प्लेट चाळीस चाळीस टनाची आहे. तर विचार करा या क्रेनचं वजन किती असेल. तर आपण काही माहिती घेऊया. नमस्कार माधव भाऊ.
नमस्कार.
तर मला सांगा की इथं आता या प्लांटवर या जागेवर नेमकं काय काय आहे, पवनचक्क्या किती आहेत, ब्लेड किती आहेत, रोज येत्यात जात्यात किती, इथं ट्रान्सफॉर्मर किती आहेत आणि हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे?
तर बीड जिल्ह्यात हा प्रथम पवनचक्कीचा प्रकल्प सुरू झालेला आहे. तर याच्यामध्ये जवळपास अडीचशे मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे आणि केंद्र सरकारच्या शंभर आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या जवळजवळ अडीचशे मेगावॅट असे अडीचशे मेगावॅटचा प्रकल्प चालू आहे. तर इथं हा जो फॅन आहे तो जवळपास अडीचशे फुटाचा फॅन आहे आणि अडीचशे फूट
अडीचशे फूट लांबीचा का?
हा, अडीचशे फूट लांबी.
लांबीचा फॅन आहे हा.
बघा मित्रांनो, हे अडीचशे फूट लांबीचा फॅन दिसत आहे तुम्हाला इकडे.
जवळपास वीस ते बावीस टन.
फॅन म्हणजे एक ब्लेड आहे अडीचशे फुटाची. आणि याचं वजन किती आहे महादेव साहेब?
हा, याचं वजन जवळपास एकोणीस ते वीस टन एक ब्लेडचं वजन आहे.
एका ब्लेडचं आहे.
हा हा आणि असे तीन ब्लेड लागतात एका पवनचक्कीसाठी.
हा, म्हणजे साठ टनाचे तीन ब्लेड.
हा,
अजून काय सांगता येईल तुम्हाला याच्याबद्दल?
अजून हे सांगता येईल की हे जे पुढे आपण बघताय ते एक सेल आहे, असे
ह्या नळ्या आहेत. एक टाणा
एक्सल
हा एक सेल आहे, असे पाच सेल लागतात जवळपास पाचशे.
एकावर एक पाच सेल.
एकावर एक पाच.
हा, तेव्हा एक पवनचक्की आपली एक उभा राहते.
हम्म म्हणजे एक ते पवनचक्कीचा टावर तयार होईल की ज्याच्यावर पवनचक्की बसणार आहे.
हा, हे पाच सेल जवळपास पाचशे फुटाच्या आसपास जातात वरती.
हा हा
एका सेलचं नाही म्हटलं तरी पंच्याऐंशी ते नव्वद टन वजन आहे.
हम्म
तर असे पाच सेल एकूण लागतात. त्याच्यावर एक मोटर लागते, पंच्याण्णव टनाच्या आसपास वजन आहे तिचं.
बर.
आणि त्याला एक जॉईंट म्हणून एक हब असतो, तो जवळपास तीस टनाचा हब आहे आणि त्याला ह्या ब्लेड तीन ब्लेड लागतात.
हम्म म्हणजे तीन ब्लेड ज्या कनेक्ट होतात त्या हबचं वजन चाळीस टन आहे, तीस टन.
तीस टन आहे, तीस टन.
बर बर.
तर हे जवळजवळ एकोणीस टनाची एक ब्लेड आहे, ते तीन ब्लेड लागतात. एकूण एक पवनचक्की
आणि एका एका हबचं वजन किती म्हणलात?
तीस टन आहे,
आणि ह्या पाईपचं वजन
ऐंशी ते पंच्याऐंशी टन आहे.
म्हणजे ह्याचं चारशे टन, ब्लेडचं साठ टन आणि त्या हबचं तीस टन आणि त्या जनरेटरचं नव्वद टन,
ह्याच्यावर एक हापूस.
हा
असं एकूण जवळपास सहाशे ते सातशे टन वजन आहे.
आहे.
बर बर. या क्रेन बद्दल काय माहिती सांगताल तुम्ही? इतकं महाकाय क्रेन इथं बसून आहे, तर याचं काय कारण आहे आणि इथं आणून काय हे उभा केलंय?
हे मोठे मोटर जे असते ना, आपण जनरेटर म्हणतो, ते मोटर उचलण्यासाठी याचा वापर केला जातो, ब्लेड उचलण्यासाठी वापर केला जातो आणि सेल उचलण्यासाठी वापर केला जातो.
हा बर.
कारण याचं हेवी वेट आहे, जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टनाची एक मोटर असते, त्याच्यामुळं ही क्रेट वापरली जाते.
हा, याची कॅपॅसिटी किती आहे?
हा, याची कॅपॅसिटी एकशे ऐंशी टनाच्या आसपास आहे.
म्हणजे वरी उचलण्याची कॅपॅसिटी का?
हा हा उचलण्याची कॅपॅसिटी एकशे ऐंशी टनाची आहे.
तर तुम्ही एकदा क्रेनच्या इथं खाली येऊन थांबा, म्हणजे आमच्या दर्शकांना कळेल की क्रेनची साईज काय आहे ते नेमकं लक्षात येईल की उंची काय आणि साईज काय.
तर बघा मित्रांनो, हे साधारणतः सहा फुटाचे लोक आहेत, साडेपाच ते सहा फूट उंचीचे. तर या क्रेनची तुम्ही उंची बघा. हे जे महाकाय क्रेन आहे हे खूपच उंच क्रेन आहे आणि हे पवनचक्कीची मोटर आणि पाते वरपर्यंत पाचशे फुटापर्यंत नेण्याचं काम हे करतात. पण यांनी महादेव सरांनी सांगितल्याप्रमाणे याची चैन बघा किती मोठी आहे ते, आणि सांगितल्याप्रमाणे या क्रेनची लाईफ स्पॅन संपलेला असल्या कारणामुळे याला कामावरून काढून इथं यार्डामध्ये शांत ठिकाणी उभा केलेला आहे, म्हणजे याला रिटायर केलेला आहे. कारण जर याची जर लाईफ स्पॅन संपलेला असेल आणि याच्याकडून काम करताना जर कोणती दुर्घटना घडली तर याची नुकसान भरपूर प्रमाणात होणार आहे. याच्यामुळं या ठिकाणी या क्रेनला रिटायर करण्यात आलेला आहे. एवढं महाकाय क्रेन याने आपल्या आयुष्यामध्ये भरपूर वजन उचलले असतील, वरी नेले असतील. आणि हे अमेरिकेनं आणलेलं आहे का? तर हे क्रेन आपल्या भारतातलं नसून हे क्रेन अमेरिकेहून इम्पोर्ट केलेलं आहे आणि त्या अमेरिकेहूनच सांगण्यात आलेलं आहे की आता ह्या क्रेनची लाईफ स्पॅन संपलेला आहे आणि हे क्रेन इथं यार्डामध्ये उभा करण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला समोर एक क्रेन दिसत आहे. हे क्रेन खास चायनाहून मागवलेलं क्रेन आहे. झूमलायन नावाच्या कंपनीचं क्रेन आहे आणि मी ड्रायव्हरशी चर्चा केली असता या क्रेनची कॅपॅसिटी शंभर टन आहे. आणि मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसत आहे रिन्यू नावाचा जो डब्बा दिसत आहे, हे ॲक्च्युअल हे जनरेटर आहे. आणि हे जनरेटर ह्याला विंड जनरेटर म्हणतात, की हवेच्या दाबाने जे ब्लेड फिरतात त्या ब्लेड या जनरेटरला फिरवतात आणि आपल्याला विद्युत निर्मिती होते. आणि विद्युत निर्मिती ही डी सी मध्ये तयार होते. D C to A C म्हणजे direct current to alternate current करण्यासाठी हे जे तुमच्या समोर जे ट्रान्सफॉर्मर दिसले दिसत आहेत, तर हे ट्रान्सफॉर्मर आपल्या पवनचक्कीच्या खालच्या बाजूला लावलेले असतात. आणि ते बाजूला जे तुम्हाला जनरेटर दिसत आहेत, तर हे जनरेटर विद्युत निर्मितीचं काम करतात पवनचक्कीच्या माध्यमातून. आणि हे ट्रान्सफॉर्मर आपल्याला direct current to alternate current आपल्या घरी वापरण्यायोग्य अशी विद्युत तयार करून देतात. आणि हे जे तुम्हाला आता मी तुम्हाला दाखवतो, हे जे गोल गोल चंबू दिसायलेत हे कनेक्टर आहे, तीन ब्लेडला आणि जनरेटरला जोडण्याचं काम हे करतो. आणि समोरचे ज्या ट्रकवर जे ठेवलेले जे पाईप आहेत ते पवनचक्कीच्या स्टँडचं काम करतात, की त्याच्यावर पवनचक्की फिक्स झालेली असते.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत पवनचक्कीकडे, जिथं की हे ॲक्च्युली मध्ये फिट केलेले आहे.
तर हा सगळा पसारा आहे पवनचक्कीचा.
तर तुम्हाला दाखवतो की आता जे आपण त्यांचा ते यार्ड बघितला होता, तर यार्ड बघितल्याच्या नंतर खास तुम्हाला दाखवण्यासाठी या पवनचक्कीकडे आलेलो आहे घेऊन तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हिची हाईट बघा, बघा, तुम्ही कॅमेऱ्यात बघू शकतात, मला कंप्लीट असं वरी बघावं लागत आहे आणि त्याची हाईट बघा, असं वाटत आहे की ते अंगावरच पडतंय का काय की. आणि सध्या त्याचे ब्रेक अप्लाय केलेले असल्यामुळे ते ब्लेड फिरत नाहीयेत. ज्यावेळेस ह्याचं पूर्ण काम होईल त्यावेळेस या याचे ब्रेक रिलीज केल्या जातील आणि ब्रेक रिलीज केल्याच्या नंतर त्याची वाऱ्याने जे काही गती मिळणार आहे त्याला, त्याच्यापासून विद्युत तयार होणार आहे. <laughs> हे सगळ्यात अद्भुत न-, नजारा मला बघायला भेटलेला आहे, कारण मी सुद्धा कधीच इतक्या ह्याच्यात पवनचक्की इतक्या जवळून आणि त्याचे पार्ट्सची माहिती, तुम्ही मोबाईलचा अँगल बघा, मला कंप्लीट असा उभा अँगल धरावा लागत आहे, इतकी उंच आहे.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहितीसाठी शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब कशा सबस्क्राईब करा अनोखे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.